Rajani रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत शेवग्याची आमटी. तर मी साहित्य दाखवते. ही मी शेवग्याची शेंग अशी तुकडे करून उकडून घेतलेली आहे. तिखट आहे, मीठ आहे, गरम मसाला, धणेपूड, कोथिंबीर आहे, खोबरं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. चला तर मी पुढे दाखवते. गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर मी ते शेवगा पण उकडून घेतलेला होता, त्याच्यातलंच पाणी मी हे काढून घेतलेलं आहे. चला तर मी फोडणी टाकूया. हे पहा, मी असं पातेल्यातच फोडणी टाकणार आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. तर चला मी आता फोडणी टाकते. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर हे पहा, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्येच आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. तेल जास्त गरम झालं म्हणून मी गॅस बंद केलेला. छान असे आपले जिरे तडतडलेले आहेत. तर याच्यामध्येच आपण लसूण ठेचून घेतलेला तोही आपल्याला टाकायचा आहे. त्या फोडणीमध्येच आपल्याला शेंगा अशा तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. शेंगा आपण तेलातून परतून घेतलेल्या आहेत. तर हे त्याच्यामध्येच आपल्याला थोडीशी हळदही टाकायची आहे. काळा मसाला तिखटही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. धनापूड आणि गरम मसालाही आपण याच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. खूप छान शेंगा होतात, कमी मसाल्यात भाजी होणारी आहे, नक्की करून पहा. खूप छान असा कलर आलेला आहे. हे पहा, छान अशा आपल्या शेंगा तेलामध्ये परतून झालेल्या आहेत. तर हे पहा, मी त्याच्यामध्ये गरम पाणी ओतणार आहे. छान असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे. खोबरं थोडं जास्त घालायचं आहे. तर आपण याच्या खोबऱ्यानं भाजी छान होते. तर मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे खोबरं आणि कोथिंबीर. चला तर आपण आता हे मिक्सरमधून काढून टाकणार आहोत. तोपर्यंत आपल्या आमटीला उकळी येते. खोबरं आणि कोथिंबीर फोडणीत टाकायची गरज नसते, वरून तुम्ही टाकलं तरी चालेल आणि फोडणीत टाकलं तरी चालेल. छान अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आमटीला. तर हे पहा, बारीक गॅसवरतीच करायचे आहे. तर कट खूप छान आलेला आहे आमटीला. आणि हे आता मी खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेले आहे, ते आता याच्यामध्ये टाकणार आहे. खूप छान आणि कमी साहित्यात होणारी भाजी आमटी आहे. तर चला एक नक्की करून पहा, खूप आवडेल तुम्हाला, खूप आवडेल. खूप छान अशी आपली शेवग्याची आमटी झालेली आहे. हे पहा, आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.